मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हे लोकसभा निवडणुकीसाठी मैदानामध्ये उतरले आहेत. अगदी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत मोदी आणि शहा यांच्या विरोधामध्ये सडकून टीका करणारे उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील एकमेव नेते आहेत. अशावेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र झाल्या आणि त्यात ठाकरे गटाचे सर्वाधिक आणि महाविकास आघाडीची सत्ता आली तर ठाकरे गटाकडून हे सहा नेते आहेत की ज्यांना मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळू शकते. चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हे सहा नेते कोण आहेत. यातील सहाव्या क्रमांकावर आहेत ते अनिल देसाई. अनिल देसाई हे शिवसेनेचे प्रशासकीय बाजू सांभाळतात. सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीच्या वेळेस दिल्ली सुप्रीम कोर्टात ते सातत्यानं हजर होते आणि तेथील घडणाऱ्या घडामोडी या उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवत होते. ते मास बेस नाही आहेत, त्यांच्यामुळे ते सहाव्या क्रमांकावर आहेत. पाचव्या क्रमांकावर जे नेते असतील ते अनिल परब. अनिल परब हे शिवसेनेची कायदेविषयक बाजू भक्कमपणे सांभाळतात. आपल्याला माहिती आहे किरीट सोमय्या यांनी कित्येक नेत्यांना सळो की पळो करून सोडलं, मात्र अनिल परब हे एकमेव असे नेते आहेत की ज्यांनी किरीट सोमय्यांना आपल्या विरोधातील केस मागं घ्यायला भाग पाडली, शिवाय त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा देखील ठोकलाय. त्यामुळं ते ठाकरेंचे अतिशय जवळचे, विश्वासू आणि एकनिष्ठ आहेत. त्यामुळे त्यांचा नंबर पाचव्या क्रमांकावर आहे. चौथ्या क्रमांकावर जे नेते आहेत ते भास्कर शेठ जाधव. गुलाबराव पाटील शिंदे गटात गेल्यानंतर ठाकरे गटाची मुलूख मैदानी तोफ म्हणून भास्कर जाधव हे पुढे आले. ते सभागृहात आणि सभागृहाबाहेर देखील भाजपवर अक्षरशः तुटून पडतात. एकीकडे अशोकराव चव्हाण सारखे इतके मोठे नेते ईडी सीबीआय यांच्या कारवायांना भेवून भाजपमध्ये प्रवेश करतायत, तर याला न जुमानता भास्कर जाधव ठाकरे गटाची बाजू भक्कमपणे सांभाळतायत आणि शिवाय ते मासबेस आहेत, त्यामुळं त्यांचा नंबर ह्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर जे नेते राहतील ते आहेत संजय राऊत. संजय राऊत हे ठाकरेंचे एकनिष्ठ आहेत. त्यासाठी त्यांना शंभर दिवसांचा तुरुंगवास देखील झालेला आहे. तरी देखील रोज भारतीय जनता पक्ष, मोदी, शहा यांच्यावर तुटून ते ठाकरे गटाची बाजू सांभाळतात. त्यामुळं संजय राऊत यांचा सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नंबर लागू शकतो आणि ते या क्रमांकामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहेत. पहिल्या क्रमांकावर आहेत अर्थात आदित्य ठाकरे. शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर आणि ठाकरे यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्यानंतर ठाकरे गटाची बाजू भक्कमपणे सांभाळून बंडखोरांच्या मतदारसंघात जाऊन त्यांना जाहीर चॅलेंज देऊन ठाकरे गटाला पुन्हा एकदा रेसमध्ये आणण्याचं मोठं काम आदित्य ठाकरे यांनी केलं. आतासुद्धा ते प्रचंड ॲक्टिव्ह असून ठाकरे गटाची सर्व सूत्र ते हलवत आहेत. शिवाय ठाकरे गटाकडूनच जर आदित्य ठाकरे यांच्याकडंच ते पद राहिलं तर पुन्हा अशी मोठी बंडखोरी होणार नाही आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे हे या नंबरवर क्रमांक एकवर आहेत. मित्रांनो, या सर्व यादीमध्ये तुमची पसंती कोणाला आहे ते नक्की कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.